या संपूर्ण हिंदुस्थानाला आणि भारत देशाच्या दुश्मनाला तरवारच्या टोकाने नाचवलं असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. भारताचे भाग्यविधाते दिग्विजय नेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले या महामानवाला त्रिवार अभिवादन करून आजच्या या प्रचार सभेला उपस्थित ज्यांनी या उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये भल्या भल्यांची केली आहे सुट्टी, या ठिकाणी आले आले आपले गोपाळ शेट्टी. मंचकावर उपस्थित महाविकास आघाडीचे सन्माननीय उमेदवार सन्माननीय प्रकाश सुर्वेजी, प्रकाश दरेकरजी, जिल्हाध्यक्ष गणेश खनकरजी, जाधवजी, आरपीआयचे अशोक कांबळे, महाविकास आघाडी उद्धवजी ठाकरे यांचे केले बंद धंदे. महाविकास आघाडी आणि उद्धवजी ठाकरे यांचे केलेत बंद धंदे. आता थोड्याच वेळात येणार आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. या ठिकाणी मागाठाणे विधानसभे क्षेत्रामध्ये प्रकाश दादा
2 लाख रुपये.
बंधूनो, घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, घोषणा देणाऱ्या कार्यकर्ता 23 तारखेला पण आपल्याला घोषणा द्यायच्या आहे. आपण प्रमुख पाहुण्यांचं मनोगत या ठिकाणी ऐकून घ्यायचं आहे.
निशाणी आहे मशाल आणि तुम्ही घरातच बसा खुशाल. मागाठाणे विधानसभेत धनुष्य बाणाचा प्रकाश दादा आहे विशाल. मागाठाणे विधानसभेत धनुष्य बाणाचा महायुतीचा प्रकाश दादा आहे विशाल, म्हणून येऊन निवडून येणार नाही मशाल. या ठिकाणी मी तमाम माझ्या माता आणि भगिनींना नम्र निवेदन करत आहे, मागाठाण्याचा विकास करणारे प्रकाश दादा सुर्वे, ज्यांनी केले आहे घराघरामध्ये सर्वे, प्रचंड मताने निवडून येणार आहे प्रकाश दादा सुर्वे. मागाठाण्याचा विकास करण्यासाठी, झोपडपट्टीचा विकास करण्यासाठी, घराघरामध्ये लाईट पाणी देण्यासाठी ज्यांनी 10 वर्ष लोकांची सेवा केलेली आहे. महाविकास आघाडी सरकारनं या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या लाडक्या बहिणीला आपल्या पायावर उभा करायचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबत या महाराष्ट्राला आणि देशाला एक मजबूत सरकार देण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. नरेंद्र मोदीजींच्या सरकारामध्ये रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेब सोबत आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कारवा चालवणारे आमचे नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला या देशाचा आत्मा म्हणून, धर्मग्रंथ म्हणून, राष्ट्रीय ग्रंथ म्हणून माथा टेकणारे आमचे सन्माननीय नरेंद्र मोदीजी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. प्रकाश दादा यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. बंधूंनो, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, सेठी साहेब, महाविकास आघाडीचे नेते संविधान हातामध्ये घेऊन फिरतायत, संविधान धोक्यात आहे म्हणून सांगतायत, परंतु मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या काही नेत्याला प्रश्न विचारू इच्छितो. बाबा रे, या देशामध्ये आपली 70-75 वर्ष सत्ता होती, परंतु आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दिल्लीच्या संसदेमध्ये सेंट्रल हॉलमध्ये फोटो लावला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार दिला नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या दिल्लीच्या घराला राष्ट्रीय स्मारक म्हणून आपण घोषित केलं नाही. मुंबईमध्ये इंदू मिलची जागा बाबासाहेबांच्या स्मारकाला आपण दिलेली नाही. बाबासाहेबांचा आणि संविधानाचा सन्मान करताय हे कशावरून? हे सर्वच कामं इंग्लंड मधलं घर असेल, इंदू मिलची जागा असेल, हे देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, महायुतीच्या सरकाराने केलेलं आहे बंधूनो. आणि म्हणून या ठिकाणी मागाठाण्याचा विकास करण्यासाठी, मागाठाण्याचा वन खात्याचा प्रश्न मिटवण्यासाठी अनेक वेळा प्रकाश दादा सुर्वे यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे, सरकारला धारेवर धरलेला आहे. वन खात्याच्या लोकांना पक्की घराला मिळाली पाहिजेत, 3 किलोमीटर अंतरामध्ये त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. या विषयावर प्रकाश दादा सुर्वे आणि प्रवीण भाऊ यांनी सरकारला धारेवर धरून वन खात्याचा प्रश्न सोडवायचं काम त्यांनी केलेलं आहे. काल परवा या ठिकाणी सभा झाली, पण प्रकाश पडला पाहिजे. अरे तुमच्या इंजिनाला जर लाईट असेल तर इंजिन चालेल, तुमच्या इंजिन मध्ये जर ऊर्जा असेल तर इंजिन चालेल, परंतु या ठिकाणी मी आपणास सांगू इच्छितो की मागाठाणा विभागामध्ये प्रकाश दादांनी प्रकाश पाडलेला आहे. प्रकाश दादांनी घराघरामध्ये लाईट पाणी दिलेलं आहे. प्रकाश दादांनी गल्लीपासून ते चाळीपर्यंत, चाळीपासून ते इमारतीपर्यंत काम केलेलं आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या ठिकाणी उठ सुपारी आणि घे, उठ दुपारी आणि घे सुपारी म्हणणाऱ्या लोकांनी मागाठाण्याची काळजी करू नका. झोपडपट्टीचा आणि मागाठाण्याचा विकास करण्यासाठी या ठिकाणचा उमेदवार प्रकाश दादा सुर्वे खंबीरपणे आमच्या सोबत आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहे बंधूनो. या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या लाडक्या बहिणी आहेत. दादा, ज्यांच्या पाठीशी लाडक्या बहिणी आहेत त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि तुमचा विजय हा निश्चित आहे. म्हणून मी जाता जाता या ठिकाणी सांगू इच्छितो, लाडकी बहीण ही आशीर्वाद देईल. प्रकाश दादांना लाडकी बहीण ही आशीर्वाद देईल आणि प्रकाश दादा सुर्वे भाऊ प्रचंड मतांनी निवडून येईल, हेच मी आपल्याला आश्वासन देतो, रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र.